E V M हटाव, E V M हटाव, नरेंद्र मोदी होश में आओ. अरे भाजप सरकार होश में आओ. अरे नरेंद्र मोदी होश में आओ. जातीवादी सरकार मुर्दाबाद. अरे भाजप सरकार मुर्दाबाद. अरे दादागिरी नहीं चलेगी. अरे हुकुमशाही नहीं चलेगी. अरे हिटलर शाही नहीं चलेगी. अरे नरेंद्र मोदी होश में आओ. अरे भाजप सरकार होश में आओ.
मी राहुल सोनुले, भारत मुक्ती मोर्चाचा या ठिकाणी मराठवाडा महासचिव म्हणून कार्यरत आहे आणि या रॅलीला संबोधित करण्यासाठी, नेतृत्व करण्यासाठी संघटनेकडून या ठिकाणी आलेलो आहे. ही भारत मुक्ती मोर्चाची जी रॅली आहे ती पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये आज प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा काढण्याची गरज यामुळे पडत आहे की जे आपण आपलं मतदान जे केलेलं आहे ते मतदान आपण ज्या उमेदवाराला दिलेलं आहे त्या उमेदवाराला जात नाही. म्हणून भारत मुक्ती मोर्चाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माननीय वामन मेश्राम साहेब यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली होती दोन हजार सतराला. तर त्या केसचा रिझल्टही लागला चोवीस एप्रिल दोन हजार सतराला. सुप्रीम कोर्टाने असं जाहीर केलं की बाबा आम्ही ही मशीनमध्ये घोटाळा होऊ शकतो असं मान्य केलं आणि मान्य केल्याच्या नंतर मग तो घोटाळा होऊ नये म्हणून काय पर्याय, कोर्टानं हे केल्याच्या नंतर तिथे पर्याय ठरला की बाबा आपण याला बॅलेट पेपरसारखी एक मशीन लावली पाहिजे. मग ती व्ही व्ही पी ए टी नावाची एक मशीन त्या ठिकाणी लावण्यात आली. पण ती मशीन लावण्यात आली पण त्या मशीनची जी मोजणी व्हायला पाहिजे होती, जशी बॅलेट पेपरची म-, मोजणी होते सर, तशा पद्धतीनं त्याची जी मोजणी व्हायला पाहिजे होती ती मोजणी होत नाही. का होत नाहीये? कारण ज्यांना असं वाटलं की बाबा ही व्ही व्ही पी ए टी म्हणजे जी बॅलेट पेपर जी चिठ्ठी मोजल्या जर गेली तर आपला घोटाळा या ठिकाणी सिद्ध होईल, म्हणून त्यांनी काय केलं की सुप्रीम कोर्टामध्ये परत याच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आणि अशी याचिका दाखल केली बाबा याची पूर्ण शंभर टक्के मोजणी नाही व्हायला पाहिजे, तर किती व्हायला पाहिजे, तर पन्नास टक्के व्हायला पाहिजे. पण त्याही पलीकडे जाऊन आमच्या सुप्रीम कोर्टानं अधिकचा न्याय दिला. काय दिला की एक टक्काच फक्त मोजणी व्हायला पाहिजे. मग मला सांगा, एक टक्का जर मोजणी होत असेल आकड्यांची शंभर टक्के मोजणी करताय आणि दिसणाऱ्या म्हणजे फिजिकल इव्हिडन्सची तुम्ही एक टक्के मोजणी करताय, तर असं होत असेल तर ते दोन्ही बरोबर आहेत किंवा नाही हे कसं सिद्ध होणार? तर हे सिद्ध होत नाहीये. आणि हा जो मीडिया आहे या मीडियावरती अनेक बातम्या येतात.
किंवा या ठिकाणी मतदान झालं चाळीस टक्के आणि एकावन्न टक्के वोटिंग मशीनमध्ये आहे. एवढंच नाही तर आमचे नरेंद्र मोदी साहेब ज्या ठिकाणाहून निवडून आले त्या ठिकाणी लाखो मतदान जास्त निघले असाही मीडियानं हे केलेलं आहे. अनेक वेळा निवडणूक आयोगाचे आकडे बदलत राहतात. काही वेळेस सांगतंय की या ठिकाणी एवढे लाख मतदान झालंय आणि लगेच दुसऱ्या दिवशी सिद्ध होतंय किंवा डिक्लेअर केला जातंय की बाबा त्या ठिकाणी एवढं नाही तर एवढं मतदान झालेलं आहे. एवढंच नाही तर याही पलीकडे जाऊन जे राजकीय नेते याच्या विरोधात बोलतात, रोडवर उतरू इच्छितात, त्यांच्या विरोधामध्ये ईडी लावल्या जाते. समाजाचं काम केलं जाऊ शकत नाही. जर यांचे नेते खरंच जर ईडी गुन्हेगारांच्या विरोधात लावत असतील तर आमचं असं जाहीर आव्हान आहे, <clears throat> ज्या महान नेत्यांवरती अनेक देशद्रोहाचे खटले चालू आहेत, आर एस एसच्या लोकांवरती देशद्रोहाचे खटले चालू आहेत, बॉम्बस्फोटाच्या केसेस चालू आहेत, मग त्यांच्यावरती का गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांना का अरेस्ट केलं जात नाही? एवढंच नाही तर बीजेपी सरकारला माझं जाहीर आव्हान आहे, काय तुमच्याकडे शंभर टक्के जे नेते आहेत तर ते असे सफेद कॉलरचे आहेत का? आणि जर त्याच्यातला one percent zero point one percent किंवा काही एक जरी नेता असेल तर त्याच्यावर का तुम्ही ईडी दाखल करत नाही? जनतेचा आवाज आणि लोकशाहीला दाबून हुकुमशाही या देशामध्ये राबवण्याचं काम केलं जात आहे सर. आणि ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये आजपर्यंत जन जनता आरडत आक्रोश करत आहे. आम्ही जनतेकडूनच या ठिकाणी आलेलो आहोत, भारत मुक्ती मोर्चाकडून या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा आक्रोश आहे, बरं ईव्हीएम कायम ठेवा. याच्यासाठी कुठल्याही लोकशाही मार्गाने कोणी आंदोलन केलंय का? नाही. बरं, जो पैसा वापरला चाललाय निवडणूक घेण्यासाठी किंवा ईव्हीएम मशीन आणण्यासाठी तो जनतेचा आहे. आमचं म्हणणं आहे बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, हा जनतेची मागणी आहे. आणि ही मागणी का तुम्ही टाळताय? कारण तुमच्याही मागं ईडीचा काय दबाव टाकलेला आहे का, असं कधी कधी वाटतं. एवढंच नाही तर एका माझ्या अडाणी आजोबांनी मला असं सांगितलं की बाळा, एवढा जो लोकशाहीचा गवगवा आहे, यापूर्वी ईव्हीएम येण्यापूर्वी आम्ही पेपरला दुसऱ्या दिवशी बातमी बघायचो, इथं बूथ कॅप्चरिंग झालं, इथून मतपेट्या पळवण्यात आल्या, अशा बातम्या सर पाहिल्या की नाही, वाचल्या की नाही तुम्ही? मग अशा जर बातम्या वाचल्या असतील तर ईव्हीएम आली आणि त्यावेळेसपासून आमचे जे नेते आहेत त्यांना ईडी लावायची गरज नाही पडायला पाहिजे, कारण ते सफेद कॉलरचे झाले ना, त्यांना घोटाळा करायची गरज पडत नाहीये, बूथ कॅप्चरिंगची गरज पडत नाहीये, मतपेट्या पळवण्याची गरज पडत नाहीये. या सगळ्या गोष्टीवरून एक सामान्य माणसालाही समजेल की या ठिकाणी ईव्हीएम मध्ये घोटाळा केला जातो. चोराला चोरी करण्यासाठी जर अंधाराची गरज पडत नसेल तर तो दिवसाही चोरी करेल. त्याच पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे.
मॅडम, आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने संपूर्ण देशभर आंदोलन सुरू आहे. आपण या आंदोलनामध्ये आज संभाजीनगरमध्ये सामील झालेले आहात. काय नेमकं आपलं म्हणणं काय आहे, कशा संदर्भामध्ये या या सुरू आहे.
ओके, धन्यवाद. मी advocate Jayashree Shinde, Indian legal professional असोसिएशनची मी एक जबाबदार व्यक्ती आहे. आज अ, दिनांक सोळा जानेवारी रोजी भारत मुक्ती मोर्चा या संघटनेमार्फत ई व्ही एम हटाव या मोहिमेबद्दल हे तिसरं चरणबद्ध आंदोलन इथे आव- संभाजीनगरमध्ये घडत आहे साथियो. आणि हे आंदोलनचे नेतृत्व आणि बहु जनप्रवर्तक माननीय मा वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली केवळ भा संभाजीनगरमध्ये नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये याचे आंदोलन चल चालू आहे. आजच्याच ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर या ई व्ही एम हटाव या मोहिमेबद्दल आंदोलन चालू आहे. भारत मुक्ती मोर्चा हे प्रथम तुम्हाला सांगते, कोणता सा पक्ष नाही किंवा पॉलिटिक पार्टी नाही, एक सामाजिक संघटना आहे. सामाजिक संघटनाला ई व्ही एमबद्दल मोर्चा काढावा लागतो, धरणे घ्यावे लागतात, याबद्दल सुद्धा एक चिंतेची बाब आहे. कारण या ह्याच्यामध्ये दोन हजार चार पासून ई व्ही एमची मशीन आणली गेलेली आहे. ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही जी आणली गेलेली आहे ही पूर्णतः फ्रॉड आहे. या ई व्ही एम मशीनबद्दल दो दो आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सुप्रीम कोर्टने एक लँडमार्क जजमेंट दिलेले आहे की ई व्ही एम मशीनमध्ये तुम्हाला फ्री फ्रे ट्रान्सफर हे कोणतंही मतदान प्रक्रिया म्हणजे वोटिंग प्रोसेस होणार नाही आहे. हे एवढं असताना सुद्धा सुप्रीम कोर्टाचा हा अवमान इथे पूर्ण इलेक्शन कमिशन करत आहे, म्हणजे कंटेम्प्ट ऑफ सुप्रीम कोर्टचा अवमान करत आहे. आणि याची बातमी साध्या आपण जरी गोष्ट बघितली तर कुठे काय घडलं, कोणाच्या घरी कसलाच आवाज आला किंवा कुठे काय शिजत आहे याची ही मीडिया, ही दलाल मीडिया पूर्ण माहिती पुरत प्रत्येकाच्या घरात पोहोचवते. पण E V M machine fraud करते, ती फ्री फ्री ट्रान्सफर घडवून आणत नाही, याचा सुप्रीम कोर्टाचा लँडमार्क जजमेंटची कुठे बातमीही नाही आहे आणि कुठे याची चर्चाही घडवून आणली जात नाही आहे. पुढे जर आपण बघितलं तर दोन हजार सतरामध्ये माननीय वामन मेश्राम जे बामसेफचे राष्ट्रीय नेतृत्व आहे या यांनी याबद्दल केस टाकली कोर्टात की E V M machine fraud आहे आणि त्याच्यामध्ये जे आम्हाला वोटिंग आम्ही केलेलं आहे, ज्या मतदाराला वोटिंग केलेलं आहे ते आम्हाला कळत नाही की कुठे गेलेलं आहे, फक्त बीपसारखा आवाज होतो आणि बाहेर यायला जातो. नंतर आम्ही दिलेला प प- उमेदवार हा निवडून येत नाही आहे, मग काय येत नाही आहे याचेसुद्धा आम्हाला डाऊट्स निर्माण झाले. त्यामुळे मग दोन हजार सतरामध्ये हे केस टाकण्यात गेली तेव्हा व्ही व्ही पॅट ही जी काही ई व्ही एम मशीनबद्दल जी व्ही व्ही पॅट बाजूला लावल्या गेली याचं पूर्ण श्रेय वा- माननीय वामन मेश्राम साहेबांना जातं, कारण त्यांनी त्याबद्दल केस टाकली गेली आणि तेव्हा सुप्रीम कोर्टात कळलं की ई व्ही एम बरोबर फ्री फ्रेंड ट्रान्सफर म वोटिंग होत नाही म्हणून व्ही व्ही पॅट केली पाहिजे. तर व्ही व्ही पॅट काय आहे की जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनिक वॉशिंग मशीनमध्ये बटन दाबलं जातं, ज्या उमेदवाराला तुम्ही वोटिंग करता त्या उमेदवाराची पर्ची त्या ब- संबंधित बॅलेट बॉक्समध्ये येऊन पडते आणि तेव्हा त्या उमेदवारांनी कॅन्डिडेट व्हेरीफाय करायचं की आम्ही दिलेलं वोट हे पूर्णतः त्या व्यक्तीला गेलं आहे की नाही आणि तेव्हा ते त्यांनी बॅलेट बॉक्समध्ये ते टाकले गेलं पाहिजे. ह्यासाठी व्ही पॅट लावली गेली. पण पुढे ते सरकार त्या कोर्टाचा त्या कोर्टाने दिलेल्या जजमेंटचं सुद्धा पुढे त्यांनी इम्प्लिमेंटेशन केलं नाही आहे आणि पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट व्ही व्ही पॅटची कॅल्क्युलेशन केली नाही. व्ही व्ही पॅट का लावलं मुळात की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये मतदान झालेलं आहे आणि व्ही व्ही पॅटमध्ये ज्या पर्ची पडलेला आहे यांचं टॅली झालं पाहिजे, हंड्रेड पर्सेंट यांची काउंटिंग झाली पाहिजे, त्यासाठी व्ही व्ही पॅट लावले. पण दोन हजार चौदामध्ये हे भाजप प्रसिद्ध मनुवादी सरकारने काय केलं, त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा केला आणि व्ही व्ही पॅटच्या ठिकाणी काही ठिकाणी लावल्या गेल्या, काही ठिकाणी लावल्या गेल्या नाही आहे. मी तुम्हाला एक साधारण उदाहरण देते की चौदा जुलै दोन हजार तेवीसमध्ये आपण एक चांद्रयान सोडलं होतं इस्रोने, विक्रम नावाचं, जे पूर्ण सोडताना चौदा जुलैला पूर्ण टी व्ही प्रशिक्षण झालं. ते कसं गेलं, कशा पद्धतीने गेलं, कुठे लँड झालं, कसं उतरलं, भारताचा फ्लॅग कसा भडकावला गेला, हे जर आम्हाला लाखो किलोमीटर आकाशातून आमच्या टी व्ही चॅनलवर दिसतं, तर व्ही व्ही पॅटमध्ये सॉरी ई व्ही एम मशीनमध्ये आम्ही वोटिंग केलेलं आहे, का आमचं हॅक केलं जाऊ शकत नाही, का आमचा डाटा चोरला जाऊ शकत नाही, ही संशयाची बाब आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ई व्ही एम मशीन हटवली गेली पाहिजे. हे सरकार मुद्दामून व्ही व्ही पॅट किंवा व्ही व्ही एम हे चालू ठेवत आहे आणि हटवण्याचं षडयंत्र करत नाही. कारण साथीहो, काय झालेलं आहे, तुमच्या आमच्या मताची किंमत ही झिरो झालेली आहे, त्यांना तुमची आमच्या मताची गरज नाही आहे. म्हणून हे सरकार काय करत आहे, पूर्ण बहुजन विरोधी कायदे निर्माण करत आहे, अन्याय अत्याचार वाढत आहे, महिलांवर अत्याचार वाढत आहे, बेरोजगारी वाढत आहे, मुलांचे अत्याचार वाढलेले आहे, त्याच्यामध्ये कोणीही राहिलेलं नाही आहे. प्रत्येक व्यक्ती हा भरडला जात आहे, मग तो पॉलिटिक्स असो किंवा आमचा सर्वसामान्य नागरिक असो, शासकीय कर्मचारी असो की निमशारक शासकीय कर्मचारी असो, कारण जात्यामध्ये एक ना एक दिवस सगळेजण भरडले जाणार आहे. तर आत्ताच आम्ही या ई व्ही एमच्या विश्व विरोधात उठाव चढवला पाहिजे, कारण ई व्ही एम जर हटलं तर आमचं संविधान वाचेल, लोकशाही वाचेल.
तर भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने आपण जे ईव्हीएमच्या संदर्भामध्ये जे आंदोलन सुरू केलेलं आहे, खरं म्हणजे हे आंदोलन आपण हाती घेतलं त्याबद्दल आपलं सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन. परंतु आजच्या या आंदोलनाला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाहीये, याचं काय कारण असू शकतं? ईव्हीएमच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये जनजागृती नाही किंवा काय काय सांगाल?
सर्वप्रथम आपले मनस्वी आभार आणि अभिनंदन. तुम्ही म्हणलात की आता बऱ्यापैकी लोक आलेले नाहीत, परंतु एखादी वाईट गोष्ट घडतीये तिथं संख्येनं लोक येणं हे महत्त्वाचं नसतं. तिथं महत्त्वाचं असतं की त्या विचारावर, त्या चांगल्या विचारावर लोक जमणं. आणि निळे प्रतीकचे प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मीडियाच्या बाजू मांडून आणि प्रत्यक्षसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालात म्हणून तुमचं विशेष अभिनंदन. तर हे तांत्रिक मुद्दा आहे की आमचे पदाधिकारी काम करत असताना त्यांनी पूर्ण प्रयत्न केला होता. मी सुद्धा वैयक्तिक प्रयत्न केले होते की कमीत कमी मी सुद्धा लोक येताना शेकडोच्या संख्येने आले पाहिजे हा प्रयत्न केला होता. परंतु कधीकधी प्रयत्न ही अपुरे पडतात आणि प्रॅक्टिकली प्रयत्न करूनही कधीकधी यश मिळत नाही, असाच आजचा भाग होता. तर आजच्या ह्या मुद्द्यानं मला महत्त्वाची एक सांगायची आहे की भारत मुक्ती मोर्चा या संघटनेद्वारे हे आजचं मोर्चाचं नियोजन हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. ही नियोजित रॅली भडकल गेट ते कलेक्टर ऑफिस इथपर्यंत होती आणि हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे याचा मुख्य मुद्दा म्हणजे काय की आपण ह्या ठिकाणी उपस्थित आहात, आपण पाहू शकता की इथं पोलीस कर्मचारीसुद्धा ह्यासाठी पाठिंबा देण्यासाठी म्हणण्यापेक्षा त्यांना कायदेशीररित्या बंदोबस्त आंदोलनाला द्यावा लागतो ह्या ठिकाणी आलेले आहेत. हे जेव्हा पोलीस कर्मचारी आमचं जेव्हा निवेदन जातं की ह्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन आहे, त्यांना एक प्रशासकीय भाग म्हणून बंदोबस्त द्यावा लागतो. परंतु जेव्हा अशा प्रशासनावर राज्य करणारे गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री जेव्हा खोट्या पद्धतीनं जर इलेक्शनच्या माध्यमातून निवडून येत असतील तर त्याच्या इतकी घातक गोष्ट कोणती नाही आहे. म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जपानसारखं प्रगत राष्ट्र आणि अमेरिकेसारखं प्रगत राष्ट्र ज्याला डेव्हलप कंट्री म्हणतो, असे जर देश हे जर ई व्ही एम मशीन नाकारत असतील त्याचं कारण एकच आहे की त्या मशीनला टॅम्परिंग केलं जातं. आणि मी स्वतः संगणक अभियंता आहे म्हणून आपल्याला सुद्धा माहीत आहे की एम एस सी बीच्या मीटरमध्ये फेरफार करून बदल करता येतो. त्याच पद्धतीने ह्या ई व्ही एम मशीनमध्ये सुद्धा टेम्परिंग, फेरफार करून, सॉफ्टवेअरमध्ये बदल करून, चिपमध्ये बदल करून त्याच्यामध्ये अपेक्षित निकाल आणण्यात येऊ शकतो. आणि हा मी एक संगणक अभियंता या नात्यानं खूप सोप्या पद्धतीने सांगतो. ह्या ठिकाणी जसं डेमॉन्स्ट्रेशन सबंध भारतात ई व्ही एम चांगलं आहे, विश्वासार्ह वस्तू आहे, मशीन आहे हे दाखवण्याचा सरकार विद्यमान प्रयत्न करतंय, त्याच पद्धतीनं त्यांचा इथं स्टॉल आमच्या दुसऱ्या चरणाचं आंदोलन जेव्हा आम्ही इथे निवेदन द्यायला गेलो होतो इथं सुद्धा होता, तेव्हा आमचे भारत मुक्ती मोर्चाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत मी सुद्धा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा राज्य सचिव या नात्यानं उपस्थित होतो. माझा सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा आहे. त्या दिवशी मी ह्या जेव्हा त्या मशीनच्या इन्स्पेक्शनला गेलो होतो, आमच्या दृष्टिकोनातून त्या त्यांच्या दृष्टिकोनातून मशीन विश्वास आहे ही माहिती देण्याचा प्रोग्राम होता, तो त्यांनी माहिती दिली होती. तर मला जे सोप्या पद्धतीने सांगायचं आहे की बॅलेट पेपरचं वोटिंग हे जेव्हा तुम्ही ठप्पा मारता, मी बी जे पीच्या चित्रावर ठप्पा मारला, मी काँग्रेसच्या पंजावर ठप्पा मारला, मी बी एस पीच्या हत्तीवर थंबा ठप्पा मारला, हा अज्ञानी माणसालाही कळतो. तो त्या कागदाची घडी करतो आणि त्या बॉक्समध्ये टाकतो आणि त्या बॉक्सला सील केलं जातं. इथं मत देणाऱ्या माणसाला लक्षात येतं की माझं मत त्या डब्यात मी टाकलंय, परंतु ई व्ही एम मशीनचं जेव्हा तो बटन दाबतो त्या त्याला फक्त त्या चीटवर लिहिलेलं प्रिंट दिसतं. ते चीटवरची प्रिंट वेगळी आहे, पण ते इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये जे वोट गेले ते त्याला दिसत नाही. हा जेव्हा त्या माणसाला प्रश्न वोटरला दिसत नाही, हा जेव्हा त्यांना प्रश्न विचारला, मी माझ्या कार्यकर्त्यांनी विचारला, तेव्हा इथले सुद्धा पदाधिकारी निरुत्तर होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मीडियाला मी आव्हान करतो की ही अशी संदिग्ध भूमिका जनतेपर्यंतच माहीत नाही आहे. तर तुम्ही म्हणालात मोठ्या संख्येने लोक इथं आले नाहीत, लोकांनाच माहीत नाही, ते ई व्ही एम तर बरोबर आहे, कशाला जायचं, सगळे चाललंय, हे काहीतरी विरोधी पक्षांना शिकवले म्हणून हे काहीतरी आंदोलन करतात असा भास होतो. म्हणून या ठिकाणी मी मीडियाला सुद्धा आवाहन करतो, ही वस्तुस्थितीची बाजू आपण लोकांमध्ये मांडली तर लोकांमध्ये सुद्धा ही माहिती पोहोचेल आणि लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी होतील. मी आता माझं बोलणं थांबवताना एवढं आवाहन करतो की हे ई व्ही एम बंद झालं पाहिजे आणि बॅलेट पेपरनंच वोटिंग राहिलं पाहिजे, अशी मी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा राज्य सचिव या नात्यानं विश्वजित गोणारकर आपणास आणि मीडियाद्वारे आवाहन करतो की सर्व जनतेने ह्या ई व्ही एम विरोधाला सपोर्ट केला पाहिजे आणि ह्या आंदोलनात सामील झालं पाहिजे. आणि हे ई व्ही एम त्यानंतर हटवल्यानंतर बॅलेट पेपरनं इलेक्शन होईल तर त्यावेळेला मी विश्वासानं सांगतो की खोटं गव्हर्नमेंट जे ई व्ही एमना निवडून आलेले ते पुन्हा निवडून येऊच शकणार नाही. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर ईव्हीएम मशीन बंद करण्यासाठी आज हे जनआंदोलन करण्यात येत आहे. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने मी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या शासन प्रशासन, देशाच्या प्रधानमंत्री आणि राष्ट्रपतींना आमची अशी मागणी आहे की ईव्हीएम मशीन ही मशीन गेल्या अनेक वर्षापासून मॅनेज करून इथली जातीवादी संविधान विरोधी शक्ती या देशाच्या सत्तेमध्ये नेहमी बसत आहे आणि या देशाच्या सत्तेमध्ये बसलेले जे सत्ता आणि संपत्तीने मस्ताडलेले रानबोके आहेत, जे या पैशाच्या जोरावर इथल्या साधारण सामान्य माणसाला विकत घेतात आणि आपलं मत त्या ठिकाणी विकत घेऊन ते पुन्हा या सामान्य माणसावर राज्य करण्यासाठी, त्या सामान्य माणसाला गुलाम लाचार बनवण्यासाठी ते या ठिकाणी निवडणुकींच्या माध्यमातून इथल्या देशावर कब्जा करून बसलेत. आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला आव्हान आहे, तुम्ही स्वतःला जगातला शक्तिशाली नेता म्हणता, परंतु आमचं तुम्हाला या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही जर जगातले शक्तिशाली नेता असाल तर भारत देशामध्ये इथे लोकशाहीला महत्व आहे, इथं लोकांच्या मताला महत्व आहे आणि लोकांचं मत असं आहे की या देशातली ईव्हीएम मशीन निवडणूक आयोगानं बंद केली पाहिजे, इथल्या सरकारने बंद केली पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरवर त्या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. आमचं तुम्हाला म्हणणं आहे की तुमच्यात जर हिंमत असेल तर येणारी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक ही व्हीएम ईव्हीएम हटवून या बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा आणि मग आम्हाला या ठिकाणी कळेल की नरेंद्र मोदी भारतीय जनता पार्टीची ताकद या देशामध्ये काय आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून मी सरकारला ज्या सरकार सरकारला आणि जनतेला हे आव्हान करतोय की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली लोकशाही, आम्हाला दिलेलं शिक्षण, आरक्षण, संरक्षण, मताचा अधिकार तुम्हाला हे जर आबाधित ठेवायचं असेल, या देशातली लोकशाही तुम्हाला कायम जिवंत ठेवायची असेल, तुम्हाला आत्मसन्मान आणि स्वाभिमानानं जीवन जर जगायचं असेल तर लोकशाहीचा गळा घोटणारी ईव्हीएम, या सरकार आणि या लोकांचा गळा घोटणारी ईव्हीएम ही तात्काळ या ठिकाणी बंद झाली पाहिजे. सामान्य लोकांनी या जनआंदोलनामध्ये सहभागी व्हावं. सरकारनं जर ईव्हीएम बंद नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये बहुजन मुक्ती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी भव्य मोठं जनआंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, नरेंद्र मोदी होश में आओ, अरे भाजप सरकार होश में आओ, अरे नरेंद्र मोदी होश में आओ, जातीवादी सरकार मुर्दाबाद, अरे भाजप सरकार मुर्दाबाद, अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे हुकुमशाही नहीं चलेगी, अरे हिटलर शाही नहीं चलेगी, अरे नरेंद्र मोदी होश में आओ, अरे भाजप सरकार होश में आओ. धन्यवाद.